नमस्कार मंडळी, कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीच्या सर्वात जास्त गाजलेल्या या सीझनच्या ग्रँड फिनालेची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. 2 दिवसात बिग बॉस मराठीचे ग्रँड फिनाले संपन्न होणार आहे. गेले 2 आठवडे भाऊंच्या धक्क्यावर गैरहजर असलेल्या रितेश देशमुखची ग्रँड फिनालेमध्ये दमदार एंट्री होणार आहे. रितेश ग्रँड फिनालेच्या सूत्रसंचालनाची सर्व जबाबदारी सांभाळणार आहे. इतकंच नव्हे तर बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेची वेळ सांगणारा प्रोमो रिलीज झाला आहे. 6 ऑक्टोबरला रविवारी संध्याकाळी 6 वाजता बिग बॉस मराठीच्या या सीझनचा ग्रँड फिनाले जल्लोषात पार पडणार आहे. ग्रँड फिनालेचं काउंटडाऊन सुरू झाल्यानं प्रेक्षकांची उत्सुकता आता शिगेला पोचली आहे. 6 ऑक्टोबरला या सीझनचा कोण विजेता होणार आणि बिग बॉस मराठीच्या मानाच्या ट्रॉफीवर कोण आपलं नाव कोरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला बिग बॉस मराठीच्या माध्यमातून मनोरंजनाची नवी पर्वणी मिळाली, त्यामुळे सर्वांचं लक्ष 6 ऑक्टोबरला संध्याकाळी 6 वाजता असणार आहे यात शंकाच नाही. अभिजित, अंकिता, सूरज, जान्हवी, निक्की, धनंजय या सुपर 6 पैकी कोण जिंकणार याची सर्वांना उत्सुकता आहे. रितेश भाऊंची लय भारी स्टाईल, तरुणांमध्ये त्यांची असलेली क्रेज, त्यांची धमाल मस्ती कल्ला आणि सदस्यांमध्ये त्यांचा असलेला आदरयुक्त दरारा या सर्व गोष्टींमुळे हा सीझन गाजला. रितेश यांच्या भाऊंच्या धक्क्याने TRPचे उच्चांक गाठले. वीकेंडला सदस्यांची शाळा घेण्यासोबत त्यांची पाठ थोपटण्याचे काम देखील रितेश भाऊंनी त्यांच्या स्टाईलने केले आहे.